ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ब्लॅक पँथर पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला जाहीर पाठिंबा. भारतीय संविधान आणि धर्मनिरपेक्ष मूल्यावर होत असलेल्या सातत्यपूर्ण हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ब्लॅक पॅन्थर पक्षाने ठाम भूमिका घेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी शरदचंद्र पवार गट युती करण्याचा निर्णय घेतला आहे. देशाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली पुढील वाटचाल करण्याचा निर्धार ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांनी व्यक्त केला.
मुंबईतील सिल्वर ओक येथे झालेली बैठक बुधवारी दिनांक 31 रोजी पार पडली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या मुंबईतील कार्यालयात जाहीर पत्रकार परिषदेत या युतीची अधिकृत घोषणा करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांच्या उपस्थितीत ब्लॅक पॅन्थर पक्षाने जाहीर पाठिंबा दिला. यावेळी सुभाष देसाई म्हणाले की शरद पवार हे पुरोगामी विचारांचे नेते असून त्यांनी शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारधारेवर आधारित राजकारण केलं आहे. समता, स्वातंत्र्य व बंधुता या मूल्यांची जपणूक करत त्यांनी बहुजन समाजाला सोबत घेऊन काम केलं आहे. धर्मार्ध व जातीवादी शक्तींमुळे बहुजन समाजाचे मोठे नुकसान झाले असून ते टाळण्यासाठी हा पाठिंबा आवश्यक असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी दयानंद कांबळे, अजयकुमार कांबळे, सुनील कांबळे, दीपक कांबळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.